Charitra Saramrut Adhyay 7 Shri गणेशाय नमा. जय जयाजी निर्गुणा, जय जयाजी सनातना, जय जयाजी अगरहरणा, लोकपाला सर्वेश्वरा. आपुल्या कृपे करोन अल्पवर्णिले आपुले गुण, श्रोती द्यावे अवधान, श्रवणी आदर धरावा. अक्कलकोट मालोजी नृपती, समर्थचरणी जयांची भक्ती, स्वहस्ते सेवा नित्य करीती, जाणून यती परब्रह्म. वेदांत आवडे तयांसी, श्रवण करीती दिवसन्निशी, शास्त्री हेरळी करादिकांशी, वेतने देऊनी ठेविले. त्या समयी मुंबापुरी विष्णुबुवा ब्रह्मचारी, प्राकृती भाषणे वेदांतावरी, करोनी लोका उपदेशिती. कैकांचे भ्रम दडविले, परधर्मोपदेशका जिंकिले, कुमार्गावर्तीयांशी आणिले सन्मार्गावरी तयांनी. त्यांशी आणावे अक्कलकोटी, हेतू उपजला नृपापोटी, बहुत करुणी खटपटी, बुवांसी शेवटी आणिले. नृपा आवडे वेदांत, बुवा त्यात पारंगत, भाषणे श्रोतयांचे चित्त आकर्षुनी घेती ते. रात्रंदिन नृपमंदिरी वेदांत चर्चा ब्रह्मचारी करीती, तेणे अंतरी नृपती बहु सुखावे. अमृतानुवादी ग्रंथ आणि ज्ञानेश्वरी विख्यात, कित्येक संस्कृत प्राकृत वेदांत ग्रंथ होते जे, त्यांचे करुणी निवारण संतोषित केले सर्वजन. तया नगरी सन्मान बहुत पावले ब्रह्मचारी. ख्याती वाढली लोकांत, स्तुती करीती जनसमस्त, सदा चर्चा वेदांत राजगृही होतसे. जे भक्तजनांचे माहेर, प्रत्यक्ष दत्तांचा अवतार, ते समर्थ यतीश्वर अक्कलकोटी नांदती. एके दिवशी सहज स्थिती ब्रह्मचारी दर्शना येती, श्रेष्ठजन सांगाती कित्येक होते तयावेळी. पाहावया यतीचे लक्षण, ब्रह्मचारी करीती भाषण, काही वेदांत विषय काढून प्रश्न करीती स्वामींशी. ब्रह्मपद तदाकार, काय केल्याने होय निराधार, ऐसे ऐकुनी सत्वर यतिराज हासले. मुखे काही न बोलती, वारंवार हास्य करीती. पाहून ऐसी विचित्र वृत्ती, बुवा म्हणती काय मनी, हा तो वेडा संन्याशी, भुरळ पडली लोकांसी, लागले व्यर्थ भक्तीसी, याने ढोंग माजविले. तेथोनी निघाले ब्रह्मचारी, आले सत्वर बाहेरी, लोका बोलती हास्योत्तरी, तुम्ही व्यर्थ फसला हो. परमेश्वररूप म्हणता यती, आणि करिता त्यांची भक्ती, परी हा ब्रह्म तुम्हाप्रती पडला असे सत्यची.
पाहोनी तुमचे अज्ञान याचे वाढले ढोंग पूर्ण. वेदशास्त्रादिक ज्ञान याते काही असेना. ऐसे ब्रह्मचारी बोलोनी पातले आपुल्या स्वस्थानी. विकल्प पातला मानी स्वामीसह तुच्छ मानिती. नित्यनियम सारोन ब्रह्मचारी करीती शयन. जवळी पारशी दोघे जण तेही निद्रिस्त झाले. निद्रा लागली बुवांशी लोटली काही निशी. एक स्वप्न तयांशी चमत्कारिक पडलेसे. आपुल्या अंगावरी वृश्चिक एकाएक चढले असंख्य. महाविषारी त्यातून एक दंश आपला करीतसे. ऐसे पाहुनी ब्रह्मचारी खडबडोनी उठले लवकरी. बोबडी पडली वैखरी शब्द एक ना बोलवे. जवळी होते जे पारशी जागृती आली तयांशी. त्यांनी धरोनी बुवांशी सावध केले त्यावेळी. हृदय धडधडा उडू लागले धर्मे शरीर झाले ओले. तेव्हा पारशानी पुसले काय झाले म्हणूनी. मग स्वप्नीचा वृत्तांत तयासी सांगती समस्त. म्हणती यात काय अर्थ ऐसी स्वप्न कै पडती. असो दुसऱ्या दिवशी बुवा आले स्वामीपाशी. पुसता मागील प्रश्नाशी खदखदा स्वामी हसले. मग काय बोलती यतीश्वर ब्रह्मपदी तदाकार होण्याविषयी अंतर तुझे जरी इच्छितसे. तरी स्वप्नी देखोनी वृश्चिकांशी काय म्हणूनी भ्यालासी. जरी वृथा भय मानितोषी मग ब्रह्मपदी जाणसी कैसे. ब्रह्मपदी तदाकार होणे हे नव्हे सोपे बोलणे. यासी लागली कष्ट करणे फुकट हाता न येची. बुवाप्रती पटली खूण धरिले तत्काळ स्वामीचरण. प्रेमाश्रूंनी भरले नयन कंठ झाला सद्गदित. त्या समयापासोनी भक्ती जडली स्वामीचरणी. अहंकार गेला पळोनी ब्रह्मपदा योग्य झाले. स्वामी चरित्र महासागर त्यातुनी मुक्ते निवडुनी सुंदर. त्याचा करोनी आहार अर्पी शंकर विष्णुकवी. इति श्री स्वामी चरित्र महासागर नाना प्राकृत कथा समंत. सदा परिसोत भाविक भक्त सप्त अध्याय गोड हा.